अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवा लावण्याचे पूर्ण फळ आपणास मिळण्यासाठी दिव्याचे मुख कोणत्या दिशेला करावे व कोणत्या दिशेला करू नये हे बघणार आहे. त्यामुळे आपणास अनेक अडचणींना सामोरे जावे लागते, जीवनात अनेक कष्ट सोसावे लागतात, धनहानी होते. त्यामुळे दिव्याचे मुख योग्य दिशेला असणे गरजेचे आहे. तर मंडळी, आज आपण देवांची पूजा अर्चा करतो, देवांची सेवा करतो, त्यावेळी आपणास वास्तुशास्त्राची माहिती असणे गरजेचे असते. जेव्हा आपण देवतांची पूजा करतो त्यावेळी पूजेची सर्व सामग्री योग्यच असली पाहिजे, त्याची जागा योग्य असली पाहिजे. उदाहरणार्थ देवांच्या मूर्ती, देवांचा फोटो, कलश किंवा ऊर्जेचा स्तोत्र असणारा दिवा असो, कारण दिव्यांचं मुख योग्य दिशेला नसेल तर पूजेचं फळ आपणास मिळणार नाही. रोज सकाळी व संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख मुख्य स्तोत्र सूर्य भगवान आहे आणि दिव्याच्या वातीतून निघणारा प्रकाश हा वेदामध्ये अग्नी आणि सूर्याचे घटक मानले जाते. आणि हिंदू धर्मात पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व खूप चांगल्या पद्धतीने सांगितले आहे. असे मानले जाते की देव दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होते. आपल्या घरामध्ये कोणतेही शुभकार्य असो, आपण पूजा क सुरू करण्यापूर्वी दिवा अवश्य लावतो. इतकेच नाही तर काही लोक मंदिरात किंवा घरामध्ये अखंडित दिवा चालू ठेवतात. वास्तुशास्त्र शास्त्राच्या दृष्टीने दिवा लावण्याचे कोणते फायदे आहेत हे जाणून घेऊया. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दिवा लावला पाहिजे. याशिवाय देवघरात दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचारत असते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरून जावे, घरामध्ये प्रकाश निर्माण व्हावे म्हणून दिवा प्रज्वलित केला जातो. असे मानले जाते की प्रत्येक खोलीत दिवा लावल्यामुळे घरात वास्तुदोष दूर होऊन सुख समृद्धी येत असते. देवघरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने गरिबी दूर होते आणि घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. तर बघा, आपण देवघरात दिवा लावत असतो, पण तुम्ही सर्व खोलीमध्ये दिवा लावला तर घरातील सर्व नकारात्मकता दूर होईल, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर देवाऱ्यामध्ये देवांच्या उजव्या भागाला तुपाचा दिवा असावा व डाव्या देवांच्या डाव्या भागाला तेलाचा दिवा असावा. ही तर माहिती सर्वांना असतेच, पण दिव्याचं मुख मुख कोणत्या दिशेला करावं याची माहितीसुद्धा आपल्याला असणे खूप गरजेचं असते. देवासमोर आपण फुलवात लावत असाल तर दिव्याचं मुख वरच्या बाजूलाच असतं, पण आपण जेव्हा लांब वाती लावत असतो तेव्हा प्रश्न पडतो की दिव्याचं मुख नेमकं कोणत्या दिशेला करावं. तर बघा, मुख मुख्य चार दिशा असतात. या चारही दिशेला दिव्यांचं मुख केलं असेल तर त्याचे काय लाभ आपणास मिळत असतात व काय हानी होत असते याची सुद्धा माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया दक्षिण दिशेपासून. तर बघा, दक्षिण दिशा ही यमराजाची आहे व या दिशेकडून खूप नकारात्मकता येत असते, म्हणून या दिशेला कधीही दिव्याचं मुख करू नये. दक्षिण दिशेस मुख केलेला दिवा हा धनहानी दर्शवतो. पैसा पाण्यासारखा खर्च होईल, पैसा घरामध्ये टिकणार नाही व स्वास्थ्य संबंधी सुद्धा समस्या उद्भवू लागतात.
दक्षिण दिशेला केलेल्या दिव्याचे मुख हे आपल्याला दुर्घटनेचे कारण बनतं. तर बघा पुढे पूर्व पूर्व दिशा. तर पूर्व दिशेला लावलेला दिवा आपणास सुख, शांती, समृद्धी व आयुष्यात सर्व प्रकारचे लाभ देणार असतो. शास्त्रानुसार पूर्व दिशेला मुख केलेल्या दिव्यामुळे दिवा लावणाऱ्याचे आयुष्य वाढते. त्याचबरोबर पूर्व दिशा ही ऊर्जेचा स्तोत्र असणाऱ्या सूर्यदेवाचे आहे. या दिशेकडून येणारी सकारात्मकता ऊर्जा व आपण केलेल्या दिव्याची ज्योत या दोन्हीचे संगम होऊन धनप्राप्ती होते व समाजात मान सन्मान मिळतो. पुढची दिशा आहे उत्तर. तर उत्तर दिशेला दिव्याचे मुख करणे अत्यंत शुभ मानले जाते. ही दिशा धनाचे देवता कुबेर व धनाची देवी लक्ष्मी यांची आहे. त्याचबरोबर या दिशेला देवगुरु बृहस्पती सुद्धा वास करतात. धनप्राप्तीसाठी दिव्याचं मुख उत्तर दिशेला असणं अतिशय महत्त्वाचं आहे. धनप्राप्तीसाठीच नाही तर देवगुरु बृहस्पतींचा सुद्धा आपणास आशीर्वाद मिळतो. पुढची दिशा आहे पश्चिम. तर पश्चिम दिशेला दिव्याचं मुख चुकूनही करू नका, कारण या दिशेला लावलेला हे दिवा आपल्याला दुःखात वृद्धी करणार असतो. हा आपल्याला दुःखांचं कारण बनतो. म्हणून पश्चिम दिशेला दिव्याचं मुख कधीही करू नका. तर पूर्व दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे आयुष्यात वृद्धी होते. पश्चिम दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे दुःखात वृद्धी होते आणि दक्षिण दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे धनहानीमध्ये वृद्धी होते. तर उत्तर दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे धनामृद्धी धनामध्ये वृद्धी होते. तर आता तुम्हीच ठरवा की दिव्याचं मुख कुठल्या दिशेला केलं पाहिजे. आपण या व्हिडिओमध्ये दिव्याचं मुख कोणत्या दिशेला केल्यामुळे कोणता लाभ आपणास मिळतो किंवा कशी हानी होते आपणास या याबद्दल सगळी माहिती दिली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.